धन्यवाद. काय खेळले, जोरदार टाळ्या जातात बहिणीसाठी. उपविजेत्या ठरलेल्या आहेत बहिणी.
ओ भाई डीजे डीजे भाई एक नंबर डीजे. नाव काय आपलं? कुठे सांग. डीजे डीजे अक्की नाव बोल. अरे पाचशे लोक बघा तुला, पाचशे. नाव सांग डीजेचं. डीजे अक्षय भाईचा डीजे एक नंबर अक्षय.
चला सगळ्यांनी माझ्यावर एकदा आवाज लावायचा आहे. आपण कॅमेरामध्ये बघणार आहोत. रेडी? सगळ्यांनी बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, नमो पार्वती पते हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान श्रीराम की.
मोरया महादेव जय जय असो जय गणपती बाप्पा.
क्या बात है, धन्यवाद. चला तर आता आपण हा, जरा का काढून घ्या आता. चला जिंकलेल्या महिला आपण त्यांचा सन्मान करणार आहोत, त्यांना परत पुढे बोलवूया आपण. आणि
एक मिनिट एक मिनिट.
नाव घ्या ना, बरं वाटतं.
किरण भाऊ, किरण भाऊ, संपूर्ण कार्यक्रम या नितीनच्या मोढवे चॅनलवरती लाईव्ह केला आहे.
मी माझं बोलतो माझं.
हा, आणि ना जवळपास लाखो व्ह्यू झालेले आहेत.
नमस्कार,
Nitin Modhave vlog
Nitin Morve blog यांचं लाईव्ह चालू आहे. सगळ्यांनी जरा हाय करायचंय नितीन दादांच्या ब्लॉगला.
एक लाख व्ह्यू झाले, एक लाख
नितीन दादा खूप छान ब्लॉग करता, अतिशय प्रगती करत राहा. मी निवेदक किरण शिंदे, माझं एक इंस्टाग्राम चॅनल आहे अँकर किरण शिंदे, कृपा करून सगळ्यांनी फॉलो करा. मराठी माणसांना पुढे न्या. जोरदार टाळ्या. नितीन दादांना पण फॉलो करा सगळ्यांनी. खूप खूप धन्यवाद. चला तर आता मी तृतीय क्रमांक महिलांनी उभं राहायचं.
एक एक लाख व्ह्यू झाले, एक लाख.
दादा थोडं लास्ट आहे, थोडं हलका एक व्हॉल्यूम करणार, शेवटचं फक्त थोडंसं हलका माईक थोडं.
हाय,
हा चल या तृतीय तृतीय क्रमांक आपण लाईनीत उभे राहायचे.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सगळ्यांनी सबस्क्राईब.
कुठे गेल्या? हा या ना, समोरासमोर उभे राहायचे, तिथे लाईनीत उभे राहा. या चला तर मी आपल्या ज्या वरिष्ठ महिला आहेत, माता भगिनींचा आपण इथे मान सन्मान करणार आहोत.
गाणे
तत्पूर्वी हा तत्पूर्वी आता आपण सगळ्यांनी इकडे बघायचंय.
थांबा थांबा थांबा.
जाता जाता मी महिलांसाठी काहीतरी सांगत आहे, जर आवडलं तर जरा टाळ्या वाजवा पाहिजेत.
हा हा थांबा, येतो येतो.
ती ताई आहे, ती माई आहे, ती पत्नी आहे, ती सर्व काही आहे, ती सुरुवात आहे. सुरुवात नाही तर काही शक्य नाही आहे. आपल्या सर्व माता बहिणीसाठी जर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, एक जी स्त्री असते, एक स्त्री असते ती एका बाळाला जन्म देते तेव्हा एकशे आठ हाडे तुटतात, एवढा त्या स्त्रीला त्रास होतो. त्या बाळांना मोठं करणं, संगोपन करणं, संस्कार देणं खूप मोठं कार्य आहे. तर जगातल्या सगळ्या आईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
आणि आज घरची कामं सोडून माझ्या माता भगिनींना थोडा विरंगुळा मिळावा म्हणून आज आपल्या मंडळाने जे उत्कृष्ट कार्य केले तुमच्या मनोरंजनासाठी, तर मंडळासाठी पण एकदा जोरदार टाळ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी. खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे.
श्रेष्ठ मित्र मंडळ पदाधिकारी
चला तर आता आपण तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक देण्यासाठी
हा चार टक्के झाले.
सर्वप्रथम मी खरात काकींना विनंती करेल आपण पुढे यायचंय. खरात काकी या पुढे या, या टाळ्या जरा झाल्या पाहिजे. खरात काकीच्या हस्ते आपण तृतीय क्रमांक जिंकलेला आहे, त्यांचा आपण देणार आहोत. या इकडे या खरात काकी, इकडे या. चला तृतीय क्रमांक ठरलेला आहे
जिम बाबा भाई.
मनीषा पवार. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. मी विनंती करेल आपण सुंदर अशी पैठणी आणि सन्मान चिन्ह द्यायचंय. खांद्यावर खावा, खांद्यावर. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार.
ओ जबरदस्त.
मनीषा पवारजींसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. सुंदर खेळलेले आहेत, सन्मान चिन्ह दिलं जात आहे आपल्याला. आजच्या तिसऱ्या मानकरी ठरलेले आहेत. धन्यवाद. समोर बघा, समोर बघा. धन्यवाद. या थांबायचं, आपण जायचं नाही, असंच थांबा. चला द्वितीय क्रमांक
पाच हजार एक रुपये बक्षीस.
<laughs>
कणसे काकी, कणसे काकींना विनंती करेल आपण पुढे या.
Nitin Modhave यांच्याकडनं पाच हजार एक रुपयाचं बक्षीस.
कणसे, कणसे या पुढे.
आणि लॉगर ऋतिक, युट्यूबर ऋतिक सोबत आहेत.
चला द्वितीय क्रमांक ठरलेले आहेत ज्योत्स्ना. Thank you D J, बोलू ना पुढे. ज्योत्स्ना वहिनी, टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार ज्योत्स्ना वहिनीसाठी.
वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन, टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या वाजल्या पाहिजे, सगळ्यांना विनंती आहे. खूप मेहनत करून आलेत.